गाजर संपायच्या आत जर हा गाजराचा हलवा नाही बनवला तर काय उपयोग. आता म्हटलं चला खूप उशीर झाला आहे पण ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, तुमच्याबरोबर ही गाजराची रेसिपी शेअर करावी. इंटरनेटवर तर खूप साऱ्या गाजराच्या रेसिपी मिळतील, पण मी ही एकाच पद्धतीने बनवते आणि म्हटलं चला तुमच्याबरोबर रेसिपी शेअर करूयात. तर पहिल्यांदा गाजर छान स्वच्छ धुवून किसून घेतलं. नंतर इथं एका कढईमध्ये तूप घातलेले 2 चमचे आणि हे बघा हे साल वगैरे काढली होती गाजराची. आता हे जे गाजर आहे किसलेलं तर ह्याला छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. साधारण 4 ते 5 गाजरं होती मोठ्या साईजची आणि मग ह्याला मीडियम गॅसवरती अगोदर सॉरी फुल गॅसवरती अगोदर थोडंसं मी परतून घेतलं आणि नंतर मग ह्याचं जे पाणी आहे ना ते असं सोक व्हायला लागलं की मग गॅस कमी केला आणि नंतर याच्यामध्ये दूध घातलं. तर दूध खूप जास्त प्रमाणात घातलं नाही, कारण जर जास्त प्रमाणात घातलं ना तर हे दूध फाटतं, म्हणून मग मी दूध जास्त प्रमाणात घातलं नाही. जर तुम्हाला घालायचं असेल ना तर थोडं थोडं करून घाला, म्हणजे असं दूध फाटल्यासारखं दिसणार नाही आणि त्याची चव ना मग बिघडते थोडंसं दूध फाटलं तरी, म्हणून हळूहळू दूध घाला जर जास्त क्वांटिटीत घालायचं असेल तर. पण इथं गाजराची चव यावी म्हणून मी कमी क्वांटिटीत घातले. नंतर याच्यामध्ये चवीनुसार साखर घातली, म्हणजे गोड किती आवडतं तुम्हाला त्यानुसार घालायची. विलायचीची पूड घातली आणि खवा घातलेला आहे. विलायचीची पूड एकदम फ्रेश मी म्हणजे इलायची कुटून घेतली होती तीच घातली आणि मग नंतर साखर टाकलं की बघा याला छान असं पाणी सुटतं आणि मग ह्या साखरेचे जे पाणी आहे ना त्याच्यातच हा आपल्याला गाजराचा हलवा शिजवून घ्यायचा आहे आणि छान असा शिजलेला आहे. आता मी काय करणार आहे की याच्यावरती एक तडका मारणार आहे मस्तपैकी. खूप सारे लोक अगोदरच ड्रायफ्रूट्स टाकतात, तसं तुम्ही टाकू शकता, पण इथं मी एका पळीमध्ये तूप घेतलं 2 चमचे, त्याच्यात मग काजू, बेदाणे, परत मनुके आणि पिस्ता पण घेतलेला होता थोडासा. तर याला छान असं फ्राय करून घेणार आहे, थोडासा काढून पण ठेवलं आहे मी. आणि मग डायरेक्ट याच्यामध्ये याची छान असं तडका मारायचा, म्हणजे कसं की तूप पण छान असं त्याला म्हणजे वरतून सुटतं आणि हा असा सुटसुटीत असा गाजराचा हलवा होतो, एकदम असा घट्टसर होत नाही. मस्त असा बघा कलर पण आलेला आहे, कारण आपण दूध जास्त प्रमाणात घातलं नाही, त्यामुळं ओरिजिनल गाजराचा जो हलवा असतो ना तशा पद्धतीने दिसतोय की म्हणजे त्याचा कलर आहे तो एकदम सेम राहिलेला आहे. आणि मग मी इथं काय केलं, एका कंटेनरमध्ये भरून ठेवला हा आणि त्याच्यात मावा टाकला, का तर हा मावा आहे ना थोडासा गरम व्हावा, मेल्ट व्हावा म्हणून. मस्त असा हा गाजराचा हलवा तयार झालेला आहे. जसं आईस्क्रीमचं स्कूप काढतो ना आपण एकदम त्याप्रमाणे एकदम छान टेस्टी आणि सुंदर दिसायला जेवढं म्हणजे सुंदर दिसत होता ना तेवढा चवीला पण भारी. आणि गाजराच्या हलवाची हीच तर मेन गोष्ट आहे की तो त्याचा फ्लेवर आला पाहिजे, म्हणून म्हटलं चला तुमच्याबरोबर ही रेसिपी शेअर करावी. आणि तुम्ही कसा गाजराचा हलवा बनवता हे कमेंट करून सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि हां चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.